मागसून येतो.
एक सूचना आहे, दिंडीच्या जास्तीत जास्त समोर.
आद्य ग्रामचे ग्रामदैवत श्रीदेव वेतोबा, रवळनाथ आणि पंचायतन देवतांच्या चरणी नतमस्तक होऊन तसेच तुम्हा सर्व रसिकजनांना अभिवादन करून श्रीदेव वेतोबा हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने आजगाव भूमवाडी ग्रामस्थ आणि मित्रमंडळींच्या सहकार्याने दिंडी चित्ररथ सादर करीत आहोत.
कृष्णलीला, कृष्णलीला.
कथासूत्र. भगवत भक्तांच्या रक्षणार्थ आणि दुष्प्रवृत्तीच्या नाशार्थ भगवंत वेळोवेळी आणि वेगवेगळ्या स्वरूपात अवतरत असतात. भगवंताच्या गोपाल कृष्ण अवतारातील बाललीला आपणास ज्ञात आहेतच. अशाच एका प्रसंगी छोट्या बालकृष्णाने दुर्वास ऋषींना आपल्या श्री विष्णू या मूळ स्वरूपातून मागील अवतारांचे घडवलेले दर्शन हा कथाभाग प्रत्यक्षच पहा.
थांब थांब कृष्णा, त्याची पूर्ण तयारी नसताना तू अचानक त्याच्या अंगावर चिखलाचा गोळा कसा काय फेकलास? अत्यंत चुकीचे वागलास कृष्णा.
नाही रे दादा, एकदा का खेळ सुरू झाला की अशी टोलवा टोलवी थट्टा नाही करता यायची, आणि म्हणून मी हे केलं बरं.
अरे पण कृष्णा, या बाजूला तर हे साधू महाराज जात. चुकून जर त्यांच्या अंगावर चिखलाचा गोळा पडला असता तर ते अयोग्य झालं असतं आणि त्यांना राग आला असता म्हणजे?
खरंच राग आला असता? थांब थांब थांब, राग येतो का बघूयात, करूयात का गंमत?
नको नको रे कृष्णा, आपण आपल्यातच खेळूया. आधीच यशोदा मातेकडे आपल्या खोड्यांची ही भली मोठी यादी असते, त्यात आणखी ही भर नको रे बाबा. अरे पण कृष्णा, ते तर आपल्याकडेच असे का बरं पाहतायत?
अयोग्य आणि बेशिस्त वर्तन माझ्या तत्वात न बसणारे, पण या मुलांचे खेळ पाहताना माझ्या मनात मात्र प्रेमभावना जागृत झाली आहे. खरे तर काम, क्रोध, लोभ, मोह यांचा त्याग करून आध्यात्मिक उन्नती व्हावी याकरिता तपाचरण केले.
पण क्रोधावर नियंत्रण मात्र अजूनही ठेवता येत नाही. कृष्ण स्वरूपाला आम्ही विष्णूचा अवतार मानतो, मग इथं तर प्रकारच वेगळा दिसतो आहे. माझ्या तपश्चर्येतून भविष्यात दिसणारा कृष्ण आणि सवंगडांसह लुटूपुटू खेळ खेळत असणारा कृष्ण, काय सत्य असावे? मन संभ्रमित झाले आहे.
महर्षी मुनी श्रेष्ठ हो, आपल्या संभ्रमावस्थेला तर मीच कारणीभूत आहे, कारण मी तर आहे माया माया माया.
माया? कुठून ध्वनी आला हा?
मी तर तुमच्या अवतीभोवतीच आहे.
अशक्य. मी या सर्वापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतो आहे.
मला तुम्ही पाहू शकणार नाही, पण मी आहे. माझ्यापासून ब्रह्मांडाची उत्पत्ती झाली.
पण ब्रह्मा तर एक आहे.
बरोबर आहे, पण ब्रह्मांडे अनंत आहेत आणि ते व्यापक आहे. उत्पत्ती, स्थिती आणि लय या त्रयीतील अनंत ब्रह्मांडे उदरी धारण करणाऱ्या भगवान महाविष्णूच्या या कृष्णरूपी बालस्वरूपाला तुम्ही ओळखू शकला नाही, कारण तेच मायास्वरूप तुमच्या अवतीभोवती आहे. एकदा मागे वळून बघा.
जो कृष्ण इथे खेळतो आहे तोच मागेही उभा दिसतो आहे. हा माझा दृष्टीभ्रम असावा का, की खरोखरच मायेच्या फेऱ्यांमध्ये अडकत चाललो आहे मी? एवढंच नव्हे तर मला असं वाटतं आहे की मी त्याच्याकडे ओढला जातो आहे. आणि आता तर ही माझी ध्यान अवस्था सुरू झाली आहे. माझ्या आत्मचक्षू समोर जे चतुर्भुज स्वरूप दिसत आहे ते तर वैकुंठाधिपती भगवान विष्णू आहेत. काय बरं संकेत असावा हा?
मुनिश्रेष्ठ हो, आपण माझ्या या बालस्वरूपाला पाहून संभ्रमित झालात ना? भूत, वर्तमान आणि भविष्य असे त्रिकालाबाधित असणारे माझे अवतार घेत असताना सृष्टी नियमांचे पालन करून चराचरातील जीवजंतूंचे प्रतिपालन करीत त्यांच्यातीलच एक बनून अंश रूपाने मी प्रत्येक अवतारामध्ये अवतरलो आणि असाच अनुभव घेतला. तुमच्या याच अवस्थेमध्ये मी आपणास माझ्या पूर्व अवतारांची स्मृती करून देत आहे.
हे कमलनयना, तुमच्या स्वरूपाचे प्रत्यक्ष वर्णन करताना, तुमच्या स्वरूपाची महती गाताना प्रत्यक्ष वेदही थकले. तिथे माझी काय अवस्था होईल? हे नेत्र आणि कर्ण आतुर झाले आहेत.
ऐका तर, मत्स्य रूपाने रक्षण केले ब्रह्ममुखातील वेदांचे, ब्रह्ममुखातील वेदस्तुतीने सार्थक त्या अवताराचे. हिरण्याक्ष असुरे बुडविली अवनीसाठी त्या अवतरलो, धरणी सावरी सागरी जाऊनी वराहाचे रूप बनलो. कूर्म बनलो सागर मंथनी सुरासुर सहाय्याकरिता, प्राप्त जाहली रत्ने चतुर्दश पृष्ठी मंदाराचल धरिता. भक्त प्रल्हादास्तव हिरण्यकश्यपूसी मी वधिले, दुभंग केला स्तंभ त्यातून नृसिंह होऊनी अवतरलो. तृतीय पदा त्या मस्तकी ठेवूनी बळीसी धाडीला पाताळी, अवनी कारणे बटुरूप वामन काखे धरी भिक्षे झोळी. सहस्रार्जुना करी पराजित दुष्ट दुर्जनासी लढलो, परशुराम नामे अवतरुनी चिरंजीव त्रैलोक्ये झालो. ना उल्लंघन मर्यादेचे वचनभंग तैसा न करी, अवतरुनिया रामरूपाने नाम ठेविले जन अखरी. सांप्रत आलो कृष्ण रूपाने नाना करीना लीला ऐशा, युगायुगांचे चक्र निरंतर चालविणे त्या परमेशा.
ऋषी महाराज, झाला का मनातील संभ्रम दूर?
हे बालकृष्णा, तुमच्या अवतारांची महती मी जाणून होतोच, पण प्रत्यक्ष मायेच्या प्रभावाने माझ्या स्मृती पुनरुपी जागृत झाल्या. म्हणून नमस्कार करतो तुझ्या ममत्वरूपी अवताराला.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव.